आत्ताच माझ्या हातामध्ये कागद आहे आणि चिठ्ठी आली की जोगेश्वरीमध्ये पीएमजीपी कॉलनी आहे, माननीय उपमुख्यमंत्री इकडे आहेत आणि या पीएमजीपी कॉलनीच्या रिडेव्हलपमेंट संबंधी मागील अनेक वर्ष या सभागृहामध्ये लक्षवेधी आणली, गृहमंत्र्यांनी चर्चा केली, मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलं, परंतु ही रिडेव्हलपमेंट होत नाही. याच कॉलनीमध्ये आज धनलक्ष्मी सोसायटी रूम नंबर 22 मुदलियार यांच्या घराचा स्लॅब कोसळला. ही घटना आहे रात्रीची आणि आज सकाळी 11A room number 5 Krishna Ghadigaonkar यांच्या घरातील वरचा स्लॅब मोठ्या प्रमाणात कोसळला. त्यांची पत्नी आजारी होती, ती वाचली. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने स्लॅब कोसळून या कॉलनीमध्ये सतत घटना घडत आहेत आणि उद्या जर ही इमारत कोसळली तर अनेक लोक मृत्युमुखी पडतील. याबाबत सरकारने गांभीर्याने लक्ष घालून याबाबतचा रिडेव्हलपमेंटचा निर्णय लवकर घ्यावा, अन्यथा या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या लोकांना जबाबदार कोण असणार याचं देखील या ठिकाणी उहापोह या सरकारने करणं आवश्यक आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की मानवतेच्या दृष्टीतून माननीय उपमुख्यमंत्री आपण लक्ष घाला आणि याबाबतचा निर्णय लवकर घ्या, जेणेकरून यांचे प्राण वाचतील.